काय चाललं मामा?
काय रे बस.
हा मामा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, भाचा आहे ना.
आणि बाच आहे
एक रुपया तुम्हाला खर्च होऊ देणार नाही, एक रुपया सुद्धा खर्च होऊ देणार नाही.
बरोबर आहे.
हम्म फक्त तुम्ही हिला आहे ना सांभाळा, एवढे सहा महिने शिक्षणाचं पूर्ण करा, हिच्यावर लक्ष ठेवा फक्त.
हा. का बरं?
नाही ते का बरं काय ते काय नाही, फक्त लक्ष ठेवा.
काजल, काजल,
मी आता लगेच तयारी करतोय लग्नाची.
आली आली.
अरे पाहुणे आले बाहेर.
अगं बाई, काय या ना, बसा.
<laughs> कस काय मामी, बरं आहे ना?
नाही बरे बरे.
मामीला चमकायला लागला आजकाल.
हो,
हा
काय आता रावा. ही ही कुठं गेली होती? तुमच्या बरोबर होती का?
सांगू का? ना नाही नाही माझ्या बरोबर नव्हती भेटली नाही म्हणजे अं, भेटू का बा असं.
सांगू का? ती मैत्रिणीकडे चालली होती, मला कावाची सांगून गेली.
हा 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 मैत्रीण होती, मैत्रिणीसोबत.
हा, कोणाकडे गेली होती?
ते आहे ना दोन चार मैत्रिणी गावात, ती घरी थांबतच नाही.
हा ना.
अं, सारखी मैत्रीण तिकडेच राहते, अभ्यास करायचा तिला.
काय
मोनाकडे गेली होती का?
हा.
मामी, हा तिला मैत्रिणीकडे नाही जाऊ द्यायचं,
हा, मैत्रिणीकडे नाही जाऊ द्यायचं म्हणजे?
नाही जाऊच द्यायचं नाही, जायचं नाही बरं का. घरी अभ्यास आहे ना घरी करायला लावायचा.
नाही नाही, तिलाही नाही घरी नाही अभ्यास आवडत, ती मैत्रिणीकडे जाऊन चांगला अभ्यास करते.
तुम्ही भले मैत्रिणीला बोलून घ्या ना घरी.
नका आपल्या घरी नाही का,
नाही हो नाही मामा नाही, नका पाठवू जाऊ.
नाही नाही, तिला घरीच बसेल. काय काय झालं का?
हा नाही नाही झालं काय नाही.
भांडण बिंडण कोणाशी?
नाही नाही कश
हा हा.
मग
त्यांची गँग आहे, दोन चार पोरं दोन चार पोरी मस्त अभ्यास करतात त्या रूम मध्ये.
हा
हा हा, आमची गँग आहे, गँग.
हा अभ्यास कर.
हा असेल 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 बरं का मामी. मी आता सगळी तयारी करतो, लग्नाची सगळी तयारी करतो आता फक्त.
बरं चला
हा तिचं आता झालं ना.
नाही आता आम्ही तयारीलाच लागू तसं.
आता मग
पण तुम्ही तुम्ही खर्च नाही करायचा बरं का, तुम्ही एक रुपया नाही खर्च करायचा.
अ, नाही हो, असं कसं आम्हाला प-
नाही नाही, अहो,
हं?
चांगलं
आम्हाला आहे ना, आम्हाला पुरीचं आम्हाला करायचंय,
हा
कन्यादान द्या करावं लागेल असं कसं काय?
कन्यादान करायचं आम्हाला.
बरं बरं हा
आम्हाला थोडंफार तर काय आमच्या आमच्या
हे
थोडं थोडंफार
परीनं.
बा, मी कन्यादान करणार आहे, व अन्नदान करणार आहे, वस्त्रदान करणार आहे.
करा. हा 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 बरं बरं चालेल, काही हरकत
नाही, तुमचं तुम्ही परीने करा, आमच्या परीने आम्हाला जे होईल ते आम्ही करू.
नाही. मी तर तिला पूर्ण वरून खालून डायरेक्ट सोनं सोनं टाकून देणार आहे डायरेक्ट पूर्ण डोक्यापासून तर.
तुम्ही आता तुमच्याच घरी जाणार आहे.
जाऊ दे बाय, सब पाहिलं ना.
हा
हा नाही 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 करू आपण.
फक्त तिला घराच्या बाहेर निघू द्यायचं नाही.
नाही नाही,
आणि कॉलेजला पण बरं का मामा, तुम्ही डायरेक्ट बुलेट घेऊन जाता ना तिला सोडायला.
कशाला, मी जात जाईल ना मैत्रिणीसोबत.
नाही नाही मैत्रीण सोबत नाही, मैत्रीण नाही, मैत्रीण बिलकुल नाही आता,
अ, ते नाही म्हणते कशाला आपण मग हे करायचं. हा
अ, ते ना आमचे ते गाड्याचं माणसं आहे ना पोर, ते तिला घेऊन जाते गाडी गाडी बसून आता.
मैत्रीण बंद. हम्म. मामी नका ना पाठवत जाऊ,
काय बोलत आहे तुम्ही कशाला?
म्हणजे तू पोरासोबत जाते कॉलेजला?
नाही नाही, आता तो जातो आणि सहज तो म्हणून मी.
हं? नाही मामा तुम्ही स्वतः जात जा.
बरं बरं, एक काम करीतो, अं, तिला ना गाडी आहे, आता गाडी आहे तिची, पण ती कधी कधी काढीच नाही चिखला पाणी.
नाही मी तिला बुलेट शिकून देऊ का तुमच्या आली देऊ का शिकून तिला लगेच?
नाही हो, गाडी आहे ना तिची,
हा
हा, माझ्या गाडीवर मग मी जात जाईल.
स्कूटी आहे ना
हा मग तुझ्या गाडीवर जायचं.
आहे, पण ती चिखला पाण्याची नेत नाही बा, आम्हीच घाबरवतो, नको नेऊ बाई.
बरं मग येऊ का मी आता?
हा या जेवण कर ना.
हा जा मग.
हं? <laughs> नाही जेवण नका आता.
हा ना, आज चालले असेच.
अहो काही गाडी खाली करायला जायचंय.
हा बरं,
हा गाडीवाला आलाय तिथं ते पेमेंट घ्यायला ना, ते मी स्वतः जात असतो.
अच्छा अच्छा,
बरं बरं, अच्छा चाल.
डबल जायचं नाही बरं का आता, नाही तर पाय मग.
नाही नाही.
काय?
नाही नाही मग तिला सांगितलं तयारी कर मस्त पैकी, तिला आवडीचे कपडे घेणार आपण.
बरं बरं बरं, तुम्ही जा घेऊन मग काय तुमच्या तुमच्या पसंतीने.
हो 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 चालेल, येऊ मामा.
हा या.
हं?
पाहिलं ना मा बायचा स्वभाव कसा आहे.
अहो पण मला आज जराशी वेगळेच वाटले, नाही तर कधी म्हणती नाही ते. काय ग हो नाही, काय काय झालं का भांडण बिंडण काय झाले तुमचे?
काय? नाही ग बाई, कशाचे भांडण. मी ते हिच्याकडे गेलते मोनाकडं आणि ते मला रस्त्यात भेटले, मग आले मी सोबत.
हा ह्या बाई येडी चाळी करत नको राहू बरं का तुला.
काय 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 म्हणले ना लगेच लग्न बिग्न करायचं काय असं काय?
काही महागच लागले तो बाबा ते माझे. तुम्ही कशाला म्हणायचे इतकं लवकर
अरे बाचा
ऐ
लग्न?
आहे, चांगला आहे, बिझनेसवाला आहे.
मग लोकांना द्यायचं तर आपल्या आपल्या घरात खाईल ना, कशाला? आणि पोरगा किती गुणाचं आहे
या बाय मी काय म्हणतो, तुला जर दिलं तर माझ्या बहिणीची ठेप राहील आणि एखादी दुसरी आणली तर मग माझ्या बहिणीची हाडाहाड्या होईल.
मग.
तू फुई तुझं व्यवस्थित तिला लाता कपडा खाणं पिणं देशील. तिथे एक आजारी आजारी दुःख दुःख करते सारखं.
चाल काम पाय, थोडस स्वयंपाक कर वय.
हा.
सकाळची गेली होती, अभ्यास नाही काय नाही.
सकाळचे पोहे तसे पडले होय त्या वाटीमध्ये खाऊन
हम्म.
हा खाईल ती, बिना नाश्त्याचीच गेली होती.
चमचे घे.
चालतंय, मी उरकते.
तुम्हाला काय खायचंय का?
नाही आता मला नको आज आहे ना.
मग आम्ही स्वयंपाक करीत होतो.
हा करा करा, मस्त भाजी बनव काळी.
हा काळी बनवायची का?
हा काळी बनव, वांग्याची बनव नाही बटाट्याची काळी बनव.
बरं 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 करीते.
पोरी कुठे गेले काय म्हणाल दादा आपल्याला जायचंय ना अजून याय ना. काय रे, कुठे गेलता रे?
आपल्याला आजच जावं लागतंय बरं का.
हा मग रात्री ठरलं ना आपलं.
ठरलं होतं, मी तुम्हाला फक्त सांगितलं होतं, पण थोडा आहे ना प्रॉब्लेम झालाय, आपल्याला जावं लागतंय पोरीच्या घरी.
हा आता काय प्रॉब्लेम?
अं, ते मला असं वाटतंय अं, घरचे आहे ना तिला प्रेशर मध्ये टाकीत असणार आहे, कारण अं, तिच्या आत्याच पोरग आहे ना.
हा हा
ती म्हणत, ती पण मला म्हणली का मला बघू राहिले स्थळ वगैरे आत्याच्या मुलाचं, म्हणजे इच्छा नाही लग्न करायची तिची, पण घरचे घरचे म्हणतात म्हणून तिला करावं लागतंय, आणि मी घरच्याच्या पुढे जाऊ शकत नाही ना.
हा तिची नाही का त्याच्याबरोबर? हा असं आहे का? हा नाही बरोबर, पण तो खरं प्रेम आहे ना.
हा अहो हाय आहे, तिचं सुद्धा आहे माझ्यावर.
हा नाही तर मग मावाला दात पाड तिकडे गेला बरं का.
नाही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत.
हा
हे बघा तुम्ही डायरेक्ट बोलून टाका काय असेल ते.
बर चल पो.
हा हे जमलं पाहिजे बरं का मला माझा आज.
आता हे बघ तिकडे जाऊ, विषय काढू तुम्ही आणि पटलावला तर माणूस कसा आहे तिचा बाप माहिती ना आपल्याला कसं आहे.
हा हम्म हा हम्म
लय अवघड माणूस आहे तो पण हातावर आणणं म्हणजे एवढं सोपं नाही तो.
नाही पण तुम्ही ना व्यवस्थित सांगा समजून त्यांना, कारण माझं काय ऐकणार नाही ते, तुमचं ऐकू शकते, तुमचं थोडं फरक वजन पडल.
बर बर चल चल बघतो मी चल.
हा चला व्यवस्थित प्रेमाने बोला बरं का.
हा पाऊस येतो काय काय माहिती
आवाज देता का
ते करत नाही काय शिरपत्रा
सोनाली?
आता पुरेल देतो का आवाज लगेच?
काय वापरवलेला मग
या यावं लागलं लांब आता काय करतो.
I I I.
आज काय काम काढले?
काय रे पोर, बरं चला बरं तिकडे जाऊन येऊ त्यांच्या पोर तुमच्या का
काही माहिती चुकली का?
नाही म्हैस नाही.
मग
तो का पोर आहे म्हटलं मग येई भाऊ आपण म्हटलं आता त्यांचं पोरायचं काय आहे ते म्हणलं तर. हं?
मी काय म्हणतो, आले ना तुम्ही गोडी चहा करा, नाश्ता करा, पण पुरीचा विषय सोडून बोला भाऊ.
हं? हं? का बरं रे?
नाही नाही, पुरीचं आहे ना, पुरीला नवरदेव पटतो का नाही, परत आई अडचणी भरपूर शिकली आमची.
बरं आता पोर प- पोरीला पोर पटत का नाही? मा पोरामध्ये काय प्रॉब्लेम मला दाखव बरं. हा चवळीच्या शांगावानी पोर आहे लांबलच. हा
ते पोरग चांगलं आहे, पण आता कसं पुरीच्या आईला विचारायला लाग. बरं मी सांगितलं कामात दिल्या बाकी ते ते नाही नाही ते नाही नाही ते अं, त्या पहिल्या पुरीचा असे खेळ झाल्यापासून आहे ना, मी कानात खाडा लावला.
का बसू का बसू हायला लागला अंग काढायला लागला. हा. बोला बरं तो म्हणून बाहेर.
पण ऐका ना, एकदा पोरीलाच बोलून घेऊ ना आपण.
हा हा पोर पसंत करते बाहेर विचारू.
आधी नवरा बायकोचा विचार घेऊन का का जाल
बरं बोला तो बायकोला बोला बोला तो बायकोला बोला.
आली आली.
आयला तुम्ही लय पुरीवाले झाले का आता?
काला पोहे करती या तेवढं लवकर.
कोणला
होय अहो होय का? पाहुणे कोण?
हे आपले बाबूराव
या ते ओळखले काय?
अच्छा अच्छा पाहुणे. नाही नाही ओळखलं ना ओळखलं.
हे गावातलेच आहे आपल्या,
असं कसं काय होईल ओळख?
गावातलेच आहे ना.
हा
खाली आल्या राहतात.
हा.
हा हं. अ, काय सहज आले का?
आले हा ते म्हणतात ते तुम्हाला पोर आहे म्हणलं, पुरी सगळ्या गावातच पुरी, आपल्या कसं कुठं आलं बरी पोर आहे.
हा. कोणासाठी? अ, हा का?
मा पोरासाठी म्हटलं. हा
नाही.
चालू वर्षी ना अं, काय झालं, उत्पन्नच नाही, उत्पन्नच नाही, कवडीच उत्पन्न नाही.
हा आम्हाला काही करायचंय नाही या वर्षी आम्हाला. हा.
ऐ उभा राय माय मी करून घेतो, नको विचार करू.
सोनालीला बोलू नाही, बोलावा ना एकदा.
बरं बोला बरं पुरीला बोला बरं.
सोनालीला तू ओळखीतो काय काय?
हा बाय
सोने, ए सोने,
सोनाली,
तिथे तिथे डायरेक्ट नाही म्हणा लागणार
काय क-
कोण नाही नाही असं कसं
सहन झाली.
ते हे बघा,
ये इकडे ये, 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 ये.
तू सांगितलं नाही ना घरी अजून?
काय काय सांगितलं नाही?
मी सांगून टाकतो स्पष्टपणे.
काय सांगायचं ग?
पोरले बरी तो.
हा तो नापास झाला ते सांगत होतं ना.
नाही नाही,
मग
मग
हे बघा, आमचं एकमेकांचं प्रेम आहे आणि आम्हाला लग्न पण करायचंय.
काय?
हा, तिचं पण माझ्यावर प्रेम आहे.
नाही नाही नाही, माझी पोरगी अशी नाही का ग सोने? काय हे
आई पण अं, प्रेमाचं जाऊन दे, पण मुलगा चांगला आहे ना.
हा.
सोने
प्रेमाचं जाऊन दे, मुलगा चांगला आहे.
हा.
काय हो?
सोने ते बाकीचं सोड, मी तुला एक ठिकाणी माझा शब्द जाईल सगळं करेल कंप्लीट. तो आहे ना, तो म्हणा तरी घ्यायचं नाही निर्णय काय गोष्टीचा.
अहो बाबा, पण आमचं प्रेम आहे.
हा
हे बघा, ते तू ते तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाहीये, ते तुम्हाला घाबरतीये
अगं तुला पण नाही,
नाही नाही,
म्हणून म्हंटल मीच येऊन सांगावं.
एक
पण आम्ही तुला कॉलेजला पाठवितो का ह्या गोष्टी करायला पाठवितो का ग? हा तो बापाचा विचार करायचा, आईचा विचार करायचा.
अगं पण आता झालं.
आता काय माहिती का बाई, शाळेत जाते ना आता शाळेत बाई शिकते पण प्रेमही करते.
बाबा बाबराव ऐकून घ्या, ते कसं आहे, तुमच्या शेजारी आम्हाला बसायला योग्य वाटत नाही.
आता जे विषय हा.
आमची पोराली हुशार शिकेल, आमची प- प्रगती कशी, तुमची कशी निवड जे झालं प्रेम काय प- ते खायचं का तुला प्रेम?
बाबा असं बोलत
खायचं का तुला ते?
हे बघ शिरपत, तो प्रगती किती मोठी असली, तो परपंच किती मोठा असला, मा किती दुबळा असला, पण प्रेमापुढे तर काय करता येत नाही.
आमचं नाक कापायचं बा काय.
तुमचं म्हणणं खरं, लोक नाव ठेवतील आम्हाला बाबूराव.
एक जरा ठेव. हा
नाही भाऊजी, काय आहे ना, आम्ही ना भाची बोला शब्द दिले ना, आता तयारी चालू आहे आमची लग्नाची.
हा,
आई
अहो नाही नाही, तिला मी आवडतोय ना, तिला विचारा ना तुम्ही एकदा.
लग्नाची तयारी चालू.
आई बाबा ऐका ना, मला नाही करायचं त्याच्यासोबत
हा
का
लग्न.
येडे चाळे बंद कर बर का तू.
त्याच्याशी का लग्न करायचं नाही?
हा
मला नाही आवडत तो.
माझा भाचा आहे, सक्का भाचा आहे तो.
असून द्या ना बाबा, पण माझं ह्याच्यावर प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचंय.
अगं तुला सांगतो, तू त्या बहिणीला, माझ्या बहिणीला तू जीव लावशील.
अहो मग त्यांना अजून पोरगी भेटल ना, अजून चांगली, माझ्यापेक्षा
कोणची
तू ना ऐक तू,
चांगली भेटल.
कोणची?
हे दोन दिवसाचं प्रेम बिम काही खरं राहत नाही, तू येड्यापाना करू नको.
अहो दोन दिवस नाही वर्ष होत आलंय.
आणि बाबा तू काय करीतो तरी काय रे? हा कॉलेज झालं, भाकरी थापायची येळ आली तर काय खाऊ काय घालशील माय पोरीला?
अहो कॉलेज झालंय माझं. अहो लागल नोकरी मला, हुशार आहे मी शाळेत.
ए भाऊ ए, नोकरी बिकरी जाऊ दे मरू आम्हाला तुला काही पोर द्यायची नाही.
नोकरी नाही काय नाही. हा नाही बाई हो मग आम्हाला खरंच नाही.
हे बघा, तिच्या मना तिच्या मनाविरोधात वागू नका, तिला मी आवडतोय.
तुम्हाला माग पुढे रागाला तोंडावर चाललं.
ह्या बाई तुझ्या बापाला अटॅक येऊन जाईल एकदा. हा काही वाढवा करशील तू, तुला आधी सांगते.
शिरपत, त्यांच्या मना जुळत आहे, प्रेम आहे त्यांचं, कायला मना दुखी तुम्ही?
नाही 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 नाही, माझी इच्छा नाही.
हा
आणि
बाबा ऐका ना हो, करून द्या ना लग्न, मला नाही इच्छा त्या पोर.
मी मेलो तू पळून जाय, मी मेलो का तू पळून जायला लागला असेल, मग तुला बाय बापायचं ऐकायचं नाही ना.
काय
हो काही शब्द नका बोलू असे. हा कशाला असे तुला पटत का बाप एवढं बोलत तरी तू म्हणती?
तरी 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 बाबा म्हणा हिचं लक्ष राहून द्या, तर तू म्हणती नाही नाही पोर तशी नाही.
हा ते त्याच्यामुळेच म्हणत होते काय त्यांनी पाहिलं काय त्यांनी तुला कुठं काय बयो तरी एवढा गुणवान माणूस एवढं पाहून सुद्धा आमच्या कानावर घातला नाही आणि तुला तयार झाला आणि तू कुशाल्या पोराच्या मागे लागू राहिली.
काय याच्या घरात आम्हाला माहिती नाही का आमचं गावचं त्याचं घ- घरी चांगलं आहे, जमीन
कोण?
अगं देव माणूस म्हण त्याला एखाद्या.
जागा आहे, ट्रॅक्टर टुक्टर आहे.
हे बघा, आम्ही ना
अरे छपराची माडी होत असती शिरपत. हा?
हाय पर माय पोर तुमचे जे- जे-
आम्ही ठरवलं असतं ना, आम्ही पळून सुद्धा गेलो असतो, पण म्हटलं नको, घरी सांगावं म्हटलं.
नाही नाही नाही, आम तुम्ही आमच्या बैठकीला बसू शकते नाही.
घरच्याला सांगून करायचं डोक्यात होता आमच्या, ती पण बोलली तसं नको करायला.
काय तुला करायचंय?
अरे पळून जाणं म्हणजे सोपं आहे का? हात पाय काढून टाकेल हात पाय.
हे बाय तुझ्या बापाचं जीवाचं
मी
बाबा एकदा विचार करा ना माझ्यासाठी, प्लीज मला करून द्या.
काही बरे वाटतोय
तुझ्यासाठी विचार केलाय. तू ना शाळेत गेली तसं विचार करतोय का तुला माझ्या भाषेला द्यायची ठरलेलं करीत आहे माझं. आणि जर तो नाकार जर दिला ना, तुझ्या पद्धतीनं कर.
बाबा म्हणजे तुम्हाला माझं काहीच घेणं देणं नाहीये का?
कोणचा
आणि तुला बापाचं काहीच घेणं देणं नाही का? एवढंच एवढं केलं आम्ही, त्याचं काय आहे? हा या दोन दिवसाच्या प्रेमावर तू भाऊ राहिली का?
सोनाली, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर, असं नको करून तू.
हाय प्रेम खायचंय
अहो अहो लग्न करायचंय आम्हाला.
आई बापाचं प्रेम नाही?
दारामध्ये चिमणी कोकणी तर दाराने काय करशील तिथे?
द्या ना बाबा लग्न लावून असं ना.
या बाय काही होणार नाही, तुला पाय काय करायचं.
नाही नाही, तुला सांगितलं नाही म्हणलो ना.
शिरप शिरपत तू काय कोणाची किंमत करू नको येडं.
आम्ही आम्हाला हे मान्य नाही. हा.
मला दाना नाही घरात आणि दुना नाही, काय बोलतोय तू सुद्धा?
मग आता माय पोर तुमच्या घरी ना खुरपी ना उकरू काय
हा, मग हा?
हा करल मी.
तो पोरीला उपास ठेवला मग बोल ना.
ग बसती का? तोंड करते बरोबर,
नाही.
हा?
हे असे तुला सांगतो, हिने एक लग्न का दावा सोडेल ना, दोघं बापले जेव्हा राहतात कुठं काय जेवण सगळं.
बापाच्या तोंडाकडे पाय पहिलं. हो जाऊ दे त्यांची सापड्या, काय करायचं त्यांचं, कसं आहे काय, आपल्याला नाही द्यायची ना बस.
बो नातवेक तेवढे आम्हाला.
बाबूराव तू मी तुला चांगलं ओळखतो, तुला मटणा जेवण तुला आमंत्रण राहत, लिंबू घेऊन जातो मला काय लिंबू घ्यायचं का लिंबू घ्यायचं का, मग तो घेऊन जातो ते घ्या भेटला लगेच चार चार पाच ते ठेवून येतो बारबार चिडून.
अरे मग आता जेवायला नाही म्हटलं कोण म्हणते सांगून जेवायला?
अहो बाबा जाऊन दे ना त्यांच्या घरचं, तुम्ही का असं काढताय बरं?
अगं तू शांत बसती का महाबुद्धीला नाही पटत.
तुमच्या
मग एवढंच सांगा, काल त्यांचं घरचं कालचं काय आपल्याला काय घेणे
तुमच्यापेक्षा पोर हुशार आहे. हा बस, पोरीचा निर्णय मला पटला.
हा उश- तिच्या ना डोळ्यावर झापड झाली, झापड डोळ्यावर झाली.
हा बाई काय विचार करू नको, टेन्शन नको घेऊ. आपल्या पोरासंग लग्न करू टाक,
नाही नाही
नाही हो नाही.
काहीच काही पडणार नाही तुला.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही जसं आले तरी चालते वा, आमच्या पुढे तुम्ही फितूर करू नका.
काय म्हणती?
अहो बाबा असं का बोलताय? द्या ना लावून आमचं लग्न.
तुझ्याला जर पटलं ना तुझ्या करी लग्न, मी लग्नाला सुद्धा पाय देणार नाही.
आणि मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेते मग. जाऊन दे, जाय तू, जायचं त्याच्या मांग जाय, आम्ही आमच्या जीवाचं काय करीतो पाय मग.
अगं असं
मग काय आम्हाला कोण आहे मांग, काय काय आम्हाला जीव जिवंत राहून.
हे हे बघ, नाही ऐकत ना ते, आपण जाऊ पळून जाऊ, लग्न करू आपण.
हा म्हणजे तू म्हण तिला आमचा जीव गेला तरी चालेल लीड.
बाबूराव
हा
ऐक ना,
तुझ्या पोरानं जर माझ्या पुढे पळून जर नेलं तर मी तुमच्या घराला माती ठेवणार नाही.
हे बघ भाऊ, मा पोर असं नाही, जर न्यायची असती तर याच्या आधीच दिली असती, पण
माझं लय प्रेम आहे.
नाही जाती का आता?
त्यानं मला आल्या आल्या सांगितलं का दादा असं असं आहे.
नाही नाही, हे बघा गोडीत सांगायला लावतो, हे नाही म्हणते तर आम्हाला आहे ना दुसरा मार्ग नाही काही, आम्हाला
हा
मी काय होतो की आईने तो जापार जी शिबिरा लुटून देईल, तुला उन्हात बसायला येईल,
पळून जावं लागल.
नाही जाऊन द्यायला आपण फाशी घेऊन घेऊ घरात जा.
उन्हात
नाही तुझ्या मी फाशी घेते, जाऊ दे सोड मला.
अगं आई, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी काय बोलते.
नाही तू मला तुझ्या समोर घेऊ दे, फाशी घेऊ दे एकदाची.
नाही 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 मी काय बोलते.
काय मग जगून काय उपयोग आहे आमचा सांग, काय करू आम्ही जगून इड?
नाही आता मी बोलते, दोन मिनिटं थांब. हे हे बघ, मी नाही करू शकत लग्न तुझ्याशी.
काय अगं आपलं प्रेम आहे ना, आपलं बोलणं झालं तर लग्न करत होतं आपल्याला.
अरे हो, आपल्याला लग्न करायचं होतं, पण म- मी माझ्या आई बाबांच्या विरोधात नाही जाणार रे.
तू अगं म्हणजे तू धोका देते मला?
अरे मी तुला धोका नाही दिलाय.
अरे जन्मदात्या आई बापाला धोका देईल चालेल का मग?
खरं प्रेम
हा
हे बघ, लहानपणापासून त्यांनी मला सांभाळलं, एवढं वर्ष मी त्यांच्यापाशी राहतेय, आणि जर प्रेमाखातीर जर मी त्यांना सोडलं तर कसं होईल?
धोका नाही, हा धोका ती खरं बोलती, त्यांना शिवाय भेटेल हा खोका.
तू नाही करणार लग्न मग?
प्लीज मला समजून घे एकदा.
नाही ए बाई, तू अजिबात तिला फोर्स नाही करायचा.
हे बघा, तुम्ही तुमच्या जीवाचं काहीच बरं वाईट नका करू.
या बाई तू पाय,
तुम्ही तुम्ही म्हणताय ना तुमच्या भाच्यासोबत लग्न करायचं, मी तयार आहे त्यासोबत लग्न करायला.
आम्ही चांगलंच करणार आहे, वाईट नाही करणार तुझं.
मी काय होतोय यांना चहा पाहतो, हटवलं जातो जातो तसे काढून देतो.
नाही करू चाट होते ना मी, एवढं काय पाहुणे आपले.
नाही नाही, चहा बी नका मला.
चला
तरी तुला म्हणत होतो पर्या मला नेऊ नको त्याच्या घरी, किती खोडीचं आहे मला माहिती हो.
चला.
ऐक ना.
आता तुला जे करायचं ते कर.
काय ऐका ते आता, जाऊ दे त्याच्या त्याच्या घरी त्याला.
म्हणजे ते भाची भाऊ याच्यासाठीच आले होते सकाळी. हिची असं.
हा तो नाही का मला पूर्व ध्यान ठेवा, पूर्व ध्यान ठेवा, पूर्ण
हा, मैत्रिणीचं नाव सांग तू, तू अजिबात घराच्या बाहेर पडायचं नाही आता.
पूर्ण माती खाली या कुठं सांगत.
म्हणजे आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला, याचं त्याचं पान फळ देते का तू आम्हाला? हा सोना, हे चांगलं आहे का सांग मला.
अगं सका बासा आहे, सका बासा. या बॉटलची कनुळ या बॉटल येते म्हणून या बॉटल कनुळ या बॉटल येत नाही. तू ही सख्खी पुरी तुला जीव लावीन, तिला काय आहे?
हे बाई, तुला पटायला पाहिजे. अगं काय बापाने किती हाल काढेल काही काही गोष्टीला, आणि तुला जे नाही ते दिलंय अगं सगळं.
या शिक्षणाकरता मी साल घातलं लोकांच्या इकडं.
हा,
आ तुला हा प- पटला का?
खरंच चुकलं, माफ करा मला. मी
हे प्रेमापायी आंधळ होऊन काही करायला जाशील आणि आयुष्य बरबाद करून घेशील.
काय त्याच्या वा वय जेवण करून घ्या चला.
आता समजलं ना? चल आता, आता तुझी लग्नाची तयारी करायची आपल्याला, चाल.
मी काय म्हणतो, जेवण मी ना जातो बामणक किती भीती काढून आणतो लगेच.
हा हा, पाहून या जा.
आज आहे ना सगळं फायनल करून घ्यायचं.
चालेल ना, पटापट.
होय, तू काय करू इथं?
ते काय
ते शिरपतराव गेलतो,
हा
काय नाही ते अं, पैशाच पैशाचा व्यवहार होता.
पैशाचं काम होतं.
समा,
हा हाच तो.
हाच का तो? आणि तू
पैशाचं काम होतं का?
हा,
इथं कस काय आले?
पैसे आणायला गेलतो, पैसे.
पैसे होते ना,
हा
याला इकडे येऊ नका त्याचं बरं का.
हा,
काय
नाही नाही, आता येणारच नाही मी.
आता येऊ नको, तुम्हाला नंतर सांगाल कधीतरी भेटल्यावरती.
बर,
सांगितलं का तो दादाला माहिती का?
नाही आपल्याला नाही काही माहिती.
हा,
नाही, त्यांना सांग सांगतो मी.
पैसे आणायला आलतो. चल
डबल येऊ नको बरं का. हा प्रेम तुला त्या दिवशी सांगितलं सकाळी, तुला पटलं नाही का?
याच तो याच्या तो चेहऱ्यावर बारा का वाजले?
आता मग आपल्याला काय करायचं त्याचं, बारा वाजून ते.
कुठे? नाही नाही, आता आहे ना चुकून येणार नाही इकडं, तुम्ही तुमचं चालू द्या.
हा हा
हा चल.
हा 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 चल. जे आहे मग काय मी काय म्हणतो,
हा
जाऊ दे बरं, ते पैशाला आले असेल असेल काही त्यांचं व्यवहार ना. चल
ना काहीतरी हा.
हे बाई, जे बी करतं ना तुझं चांगल्यासाठी करणार आहे. आता तू ना बाकीचे विचार सोडून दे डोक्यातून. आम्हाला नको टेन्शन देऊ बाई. एक तर तुझ्या बापाला आधी टेन्शन, माझं हे असं, आणि आम्हाला कोण आहे का तुझ्याशिवाय दुसरं? हां
नाही, नको काळजी करू, मी नाही काय करणार.
मग
तुम्ही जे म्हणता ना त्याशीच लग्न करेन मी काय.
पाहुणे आले.
ये ये मध्ये
या या बाची बाई, या या या, बसा बसा, या इकडे बसा बाची, बसा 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 ना.
बस. हा काय नाही, बसतो मी.
झाले का तयारी?
हा
बस
काय नाही.
तयारी ना आता तेच तिला सांगते काय करायचं काय नाही.
हा का?
आता आपल्याला कार्यक्रम धरून घ्यायचा म्हटलं मग बरं झालं तुम्ही बी आले मग.
बरं मी काय आणतो, ते पोरग कशाला आले होते ते?
हा कोण ते ना ते
ते कोण होते पाहुणे दिसले आम्हाला जसे काही?
पाहुणे ते ते नाही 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 पैसे पैसे पैशांचं थोडं काम होतं ते.
हा का? हा मग ते मला तेच बोलले म्हणे काहीतरी पैशाच काहीतरी व्यवहार होता म्हणे.
हा हा का? हा पैशांचं काम होतं ते, त्याच्यामुळं
हा मी काय आणतो,
झालंय का मग त्यांचं बोलणं? कसलं काम होतं कसं त्यांचं आलं?
ते थोडेसे देणं घेणं चालू राहतं ना आमचं, त्याच्यामुळं आले होते.
अच्छा, तुझा चेहरा का बरं उतरला ग?
तुला काही बोलला नाही?
नाही नाही काही नाही.
काय
नाही, काही नाही, काही नाही, चालेल.
नाही, हिचा चेहरा उतरलेला आहे.
कोणाचं?
नाही नाही ते आता लग्नाचं बोलत होते ना, त्यामुळे थोडं रडायला आलं मला.
नाही, ती असंच ते लग्नाच्या विषय तिला म्हटलं काय घ्यायचं काय नाही, मग थोडी इमोशनल झाली ती जरा.
हा.
तुम्ही का घाबरताय हो असं?
नाही नाही, घाबरायचं नाही, तिला समजून सांगत होते आता तारीख बिरीख धरायची बुवा आपल्याला, मग पहिला कार्यक्रम करून घेऊ आपण असं.
मग अं, सुपारी वगैरे फोडून घ्यायची का?
हा करू ना, पाहू ना आता.
नाही, सुपारी फोडू, पण मी काय म्हणतो, आपल्याला दादानं आईनं काय सांगितलं की त्यांना एकदम सगळं ठाकून टाकून व्यवस्थित क्लिअर करून घ्या आणि बोलणे चालण्याचा तर खर्च आपणच करणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
हं. हा. हं. हो, आपणच करून घेऊ.
पण ते मामा ऐकून नाही राहिले बा. मामा म्हणे मग आम्ही बी करू म्हणे, वस्त्रदान, कन्यादान, अन्नदान आम्ही करणार आहे असं म्हणे.
आ, आता या जे आमच्या परीने होईल ते
करू द्यायचं ना मग, त्यांच्या पर्यानं जे होईल ते
हम्म?
हा
मामा कुठे आहे?
करू द्यायचं.
आ, येतील ना ते, का बाहेरच असेल, आवाज देते मी, पाहते इकडं कुठे हाय, असतील इकडंच बसेल कुठं.
हा बरं.
काय म्हणते मग?
हा या काय तिकडे वावरात, या इकडे या, आले आले, या
काही नाही.
थोडस घाबरते कसल्या गोष्टीला काही?
येतच होते वाट.
नाही नाही घाबरत नाही, ते थोडं इमोशनल.
राम राम.
राम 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 राम.
कधी आले?
बसा बस बस.
बसा ना, बसा ना, बसा ना, इकडे बसा ना.
मी ना ते बामण का जायला होतो, याचा येता बोललो कोणी कुमार झाला.
हं. हा हा हा. हा बापरे, तुम्ही जाऊन बी आले का?
हा.
अहो मामी लय भारी काम केलं बरं तुम्ही.
हा मग म्हणजे म्हटलं जाऊन या, आपल्याला कार्यक्रमाची तारीख
हं? हा
हा, मग कार्यक्रम पटापट पटा उरकून घेऊ ना
धरायला.
हा.
मग आपण, आहे का नाही?
बरं कस काय गुण वगैरे कस काय?
चांगले चांगले.
हा का?
छत्तीस गु छत्तीस गुण जुळत आहे.
अरे बापरे, हे तर लय भारी काम झालं मग.
चांगलं चांगलं होईल. हा
वर्गमाने चांगलं आहे.
हं? बरं आहे मग, काय टेन्शन नाही.
वर्गमाने चांगलं आहे, काही अडचण नाही बाबा.
हं. मी काय म्हणतो मामा, दोन लाख तुम्हाला आहे ना टाकून देतो मी खात्यावरती.
नाही नाही,
नाही
अहो नाही नाही,
पैसे पैसे काय नाही, पैसे काय नाही, पैसे एक रुपया
नाही, तुम्हीच करा ना. अहो हा
अहो पैशाचं काय टेन्शन नका घेऊ,
नका देऊ.
नाही का?
व- मग तिच्यासाठीच आहे सगळं.
ते म्हणतायत ना पैशांचं काही टेन्शन नाही घ्यायचं, मग कशाला टेन्शन घेतोय, जाऊ
कारण आहे ना,
ह्या बा, आम्हाला कुठं दहा पोरे आणि दहा पोरं
दे ना.
ती पोरी
आहे,
हा,
इकल्यासारखं नाही नाही, पोरी इकल्यासारखं
आमची एवढी एकुलती एक
करून घेताय ना ते सर्व
जे आहे तिच्यासाठीच करायचे आम्हाला.
हा नाही, पण मला असं वाटत होतं पण मी स्वतः खर्च केला असता.
नाही नाही,
करताय ना ते.
या बा, तुमच्या घरी काय गेलं तुम्ही लागल तेवढं काय करायचं ते करा,
तुमच्या घरी वरातीला करा खर्च. बघा,
हा.
बरोबर आहे.
ती तू वरातीला तुमच्या घरी किती खर्च करा, इकडं नका.
वारतीला करा, काय डाग घालायचे ते घाला, तुम्हाला तिकडे काय मोठं का रिसेप्शन करा, तुम्हाला जे करायचं तिकडे करा, आमच्यापर्यंत.
बरं, हिचं कॉलेजचं काय ठरवलं? जाता ना तुम्ही सोडायला?
हा.
अं, हा हा हा
हं
आ, या या मान्य सतरा तारीख दिली साखरपुडा लग्नाला.
कशाला? हा मग भारी ना मग.
नाही नाही, लग्नाचं नंतर पाहू, आधी कार्यक्रम
नाही,
हं?
करून घेऊ.
मा मते साखरपुडा हळद आणि लग्न एका
हा.
आपण ना
दिवशी उरकून घ्यायचं.
हा त्या करू, पण मग सुपारी फोडून घेऊ ना आता.
सुपारी फोडून घेऊ.
नाही मामा, आपण काय करू, आगल्या दिवशी साखर पुडा
एक काम करू,
हम्म.
हा
हळद आणि ते लावून घेऊ.
जेव्हा
हं?
करून घेऊ करून घेऊ.
हळद ना ना हा सुपारी घरी फोडायची, लग्न तिकडे हॉल
हं. हा
हा मग काय ताण नाही काय
आहे, हाल
चालेल. हं?
चालेल चालेल.
तिकडे एका दिवसात देऊन टाकला.
चालेल.
सर्व यांच्याकडेच का मग?
बापरे, करून बी टाकलं.
हा, फक्त सुपारी घरी फोडायची.
बरं बरं चालेल तसं.
जाऊ दे, ते म्हणता ना आपण डायरेक्ट वीस तोळीचे दागिने म्हणून टाकू.
हा,
आ, दोन लाख छत्तीस हजार दिलं.
हा का?
हम्म.
मस्त मस्त परवडलं मग.
अं, पंधराशे लोकांची ऑर्डर दिली.
मी काय म्हणते, आपण सुपारीचा कार्यक्रम करून घेऊया
हा हा.
हा करू ना करू ना.
मग.
नाही ताई, तुला तू नाही तुला नाही की बोललो मी, हिला डायरेक्ट सोन्यानं वाकवणार आहे.
मी काय म्हंटल,
वीस तोळे घालून देणार डायरेक्ट आपल्या घरी.
मग ते आपल्या घरी ना बा, आपल्या
हा
दहा घाला वीस घाला, ते आम्हाला काय करायचं नाही,
घरी.
हा
आमच्यापर्यंत आम्हाला जे करायचं ते आम्ही करू.
हा.
फक्त आम्हाला तुमचं काही नको बाई.
हा चालेल. हा.
हं, जे आहे.
नाही मग आम्ही त्याच्यासाठीच आलो होतो.
उलट आहे ना, तुम्हाला हुंडा देऊ.
नाही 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 मामा, नाही हुंडा नाही, मला हुंडा
ओ नाही नाही, हुंडा नको, हुंडा नाही.
या बाय काय असेल
नको.
आम्हाला हुंडा नको.
ते आपल्या पोरीला सौकुशीन द्यायचं पण
नाही मामा, एक रुपया
हा बाय,
ही प्रथा नाही ठेवायची
घेणार नाही.
मी काय म्हणतो,
बरं.
हा.
पोरी काय वाणी इकडे नाही.
हा.
अं, तुम्हाला एक गाडी नेली, गाडी मी घेऊन जाणार आहे.
नाही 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 मामा, नाही, मी
नाही नाही, ते
नाही नाही,
घेणारच
आपण करायचं
एवढं
नाही, मी घेणारच
असं
नका देऊ.
नाही. हम्म.
सांगायचं नाही. जेव्हा आपल्याला वाटल तेव्हा खुशीन द्यायचं, लग्नात
हा,
हा हा
काही द्यायचं नाही गाड्याने आणि गोड्याने.
तुम्ही लग्न करून घेताय ना, तुम्ही लग्न करून देताय ना, काय तुमच्या पद्धतीनं
मग हम्म.
आज आपल्याकडं आज आपल्याकडं आहे आपण देतो.
चालेल, मान्य करतो आम्ही.
जर दुसऱ्याला माहित पडलं एखाद्या गरीबाकडं नसलं तर ते काय करील
मग
हा.
मग?
नाही, मलाच आवडत नाही, मला मुळात घेण्याचं आवडत नाही कोणाचं.
नका नका.
हो.
चल मग.
अहो, कष्टाने एवढं कमावलं ना आम्ही.
बरं मी काय होतो,
आम्हाला हुंडा नको.
हा.
हा
तुमचं चहा पण झाला का नाही ते ना?
नाही, आता स्वयंपाक करीत आहे, चला.
अं, तुमच्या तयारीला लागलं लगेच.
हा हा नाही, तयारी लागू.
हा.
हा, येत्या महिन्यात सतरा तारीख आहे.
हा, चालेल चालेल चालेल. हा,
अहो आता जेवण खावणं करू द्या त्यांना, आता का असेच काढून द्या त्या
मग चला, जेवण बिवणं करून घेऊ मग आम्ही चालले जातो करू मग
चला जेवण.
स्वयंपाक अं,
तयारी मग हा?
चल.
करेल. इकडे चाला तुम्ही.
मग तुम्ही मामी, तुम्हाला माहित होतं का जेवणाचं?
काय?
तुम्हाला माहित होतं का आम्ही येणार आहे म्हणून?
अरे स्वयंपाक इकडे
अहो,
हा
इकडे मी वेगळा आणली, चला.
तिकडे बसू का?
हा का?
अरे देवा, तुम्ही इकडून ना.
हा, मग हे असेल ना.
मला वाटलं तुम्ही
इकडं गोड स्वयंपाक असेल, तिकडं तिखट असेल ना.
हे असं.
हा इकडं, हा इकडं असं आहे ना.
मला वाटलं पाहुणे खात्या म्हणून बनवू म्हटलं लगेच.